नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये पाहणार आहोत अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मठ्ठा मिळतो अगदी तसाच आणि त्याच चवीचा मठ्ठा आपण आज घरी बनवणार आहोत. अगदी रुचकर आणि पाचक होतो. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धा लिटर म ताक घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचं असं या पद्धतीने पातळ असं ताक बनवू शकता. आता इथं मी आलं घेतलेलं आहे. तर साधारण एक मोठा तुकडा आणि एक थोडासा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. साधारण एक ते दीड इंच आलं घ्यायचं आपल्याला, किसून घ्यायचं आहे. किसल्यानंतर त्याचा रस अगदी सहज निघतो, यासाठी आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं चहाची गाळण घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं याचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं आल्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर इथं मला अजून थोड्याशा आल्याची आवश्यकता पडली होती, त्यामुळे मी अजून एक इंच आलं घेऊन त्याचा रस काढून घेतलेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आता इथं ताक घ्यायचं आहे. ताकमध्ये आता सगळ्यात आधी अर्धा छोटा चमचा जिरे पावडर टाकायचे. तर मस्त अशी भाजलेल्या जिऱ्याची पूड करून ठेवलेली आहे. त्यानंतर सेंधव मीठ टाकायचं आहे. आता जर सेंधव मीठ नसेल तर तुम्ही यामध्ये साधं मीठ देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे, कारण आलं देखील तिखट असतं, त्यामुळे आपल्याला अगदी चिमूटभर टाकायचं आहे. आता इथं एक चमचा आल्याचा रस निघालेला आहे, तो देखील मी यामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये एक चमचा साखर टाकायची, तर खूप जास्त साखर टाकायची नाही आहे, अगदी एक चमचाच टाकायची आहे. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यात हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकलेली आहे, तर ती पण छान यात मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं भरपूर असा बारीक चिरलेले कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीरमुळे अगदी मस्त चव येते या मठ्ठ्याला, तर कोथिंबीर जरूर वापरा. छान मिक्स झाल्यानंतर ना याला तुम्ही अगदी छान फ्रीजमध्ये एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी थंड करून घेऊ शकता आणि मस्त थंडगार मठ्ठा जो आहे तो सर्व करा. इथं कुल्हड घेतलेला आहे, कुल्हडमध्ये हा मठ्ठा मस्त सर्व करूयात. खूप छान लागतो, खूप पाचक आहे, रुचकर आहे. खूप हेवी जेवण झालं असेल तर त्यानंतर ना हा मठ्ठा तुम्ही जरूर घेऊ शकता किंवा असंही तुम्ही उन्हाळा सुरू असल्यामुळे मठ्ठा दररोज देखील घेऊ शकता. तो खूप मस्त असा हा मठ्ठा तयार झालेला आहे. अगदी जसा र लग्नाच्या पंगतीमध्ये मिळतो आपल्याला अगदी तसाच हा मठ्ठा बनवून तयार झालेला आहे. तर या पद्धतीने मठ्ठा एकदा जरूर करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान रेसिपीमध्ये.